सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
सद्गुरु
सेवागिरी महाराज की जय.
आज या ठिकाणी ज्या मैदानाच्या अखंड हिंदुस्थानाला उत्सुकता असते, हिंदकेसरी पुसेगावचं मैदान, या मैदानाचं आज बक्षीस स्वरूप प्रकाशन झालेलं आहे. थोडक्यात महाराजांच्याकडून जाणून घेऊ, रूपरेषा कशी असणार आहे.
रामकृष्ण हरी, नमो नारायण नमो नारायण.
काय सांगाल, आपलं अखंड हिंदुस्थानाच्या मनावरती अधिराज्य असणारं पुसेगावचं हिंदकेसरी मैदान येत्या सोळा तारखेला संपन्न होतंय. आत्ता बक्षिसाचं प्रकाशन झालेलं आहे. बैलगाडी मालकांना काय सांगाल?
ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या या येणाऱ्या अठ्याहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी पुसेगावमध्ये परंपरेनुसार भारतात सर्वात मोठं असणारं हिंद केसरी मैदान बैलगाड्या शर्यत या ठिकाणी सोळा तारखेला होत आहेत. त्या निमित्तानं या ठिकाणी सात तारखेला आम्ही सर्वजण ग्रामस्थ सेवा देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून बाराशे एक गाडी या ठिकाणी आम्ही पळवणार आहोत. त्यानिमित्तानं सात तारखेला नोंद होणार आहे आणि ते ऑनलाईनवर नोंद होणार आहे सात तारखेला. त्यामुळं ज्या सुरुवातीला, कारण आम्ही गेल्या वर्षी जर अनुभव बघितला तर अकराशे नव्याण्णव बैलगाड्या ह्या फक्त दोन दिवसामध्ये बुक झालेल्या होत्या. त्यामुळं सात तारखे आम्ही दिलेली आहे. सात तारखेला आपण बाराशे एक गाडी याप्रमाणे आपण नोंद करणार आहोत ऑनलाईनवरती. त्यानंतर पुन्हा सोळा तारखेला हा आपला बैलगाडी शर्यतीचा अड्डा सुरुवात होणार आहे, शुभारंभ होणार आहे. सकाळी सातला बरोबर हा अड्डा चालू होणार आहे. तर या ठिकाणी पुसेगावच्या या हिंद केसरीमध्ये मानाच्या या बैलगाडा शर्यतीमध्ये ज्या बैलगाडी प्रेमाने यात आपल्याला भाग घ्यायचा आहे शर्यतीमध्ये, त्यांनी आपली लवकरात लवकर आपली बैलगाडी नोंद करायची आहे, कारण पुन्हा लेट झाली तर आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही. या निमित्तानं या ठिकाणी येणाऱ्या सर्व बैलगाडी प्रेमींना मी, बैलगाडी शौकीनांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून आपण आपली लवकरात लवकर बैलगाडी नोंद करावी आणि या बैलगाडी शर्यतीचा आपण आनंद घ्यावा.
मित्रांनो, आपल्यासोबत सेवागिरी मंदिर देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आहेत. थोडक्यात आपण बक्षीस रूपरेषा जाणून घेऊ. चेअरमन साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना आपल्या बक्षिसाची रूपरेषा?
परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्याचं वर्ष अठ्ठ्याहत्तरावे आणि या वर्षात होत असलेली ही महाराष्ट्रातली एकमेव हिंद केसरी बैलगाडा शर्यत, या बैलगाडा शर्यतीच्या बक्षिसाची रूपरेषा अशी आहे. प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते दोन लाख अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक लाख एकाहत्तर हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक लाख एकावन्न हजार अठ्ठ्याहत्तर रुपये आहे. अनुक्रमे अशी बारा बक्षिसे दिली जाणार आहेत. आणि दुसरे एक महत्त्वाचा याच्यामधला असा मुद्दा आहे की सर्वच बैलगाडी चालक मालक महाराजांचा या ठिकाणी मला गुलाल मिळावा या उद्देशाने येत असतात, परंतु सर्व पात्र होत नाहीत. तर येणाऱ्या सर्व बैलगाडी चालक मालकांना एक विनंती आहे की आपण महाराजांच्या या बैलगाडी अड्ड्यामध्ये महाराजांच्या चरणी आपली सेवा रुजू करण्यासाठी येत आहोत, एवढी गोष्ट आपल्या अंतःकरणात असावी आणि व्यवस्थितपणे वेळेत या बैलगाडी अड्ड्याला सुरुवात करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी एक विनंती आहे. रामकृष्ण हरी.
बॅनरवरती अं, मागच्या वर्षीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी जोडी ठरलेली, म्हणजे घरचा साज पडलेला सरदार आणि रोमन, ती बॅनरवरती दिसते आपल्याला. त्या जोडीविषयी काय सांगाल?
त्या जोडीविषयी म्हणजे प्रथम क्रमांकासाठी ती आलेली बैलगाडी बैलजोडी आहे आणि ते सर्वांना परत एकदा माहिती व्हावं याकरता ते आम्ही त्या पॉम्पलेटवरती छापलेले.